स्वप्न मोठं आहे, मग तयारी सुद्धा मोठीच हवी. JEE, नीट, MHT CET परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे तर अपेक्स अकॅडमी VITA आहे तुमच्यासोबत. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली ज्यादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य सुरक्षित कॅम्पस. आता डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करा अपेक्स अकॅडमी VITA येथे. आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. मौजे नागठाणे या नटसम्राट बालगंधर्व यांच्या जन्मगावी त्यांच्या स्मारकाच्या रूपातून एक चांगली वास्तू उभारली जात असून या माध्यमातून बालगंधर्वाच्या सांस्कृतिक ठशाचे व त्यांच्या स्मृतीचे जतन होण्यास मदत होईल असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले. मौजे नागठाणे येथील नटसम्राट बालगंधर्व स्मारकाच्या कामास भेट देऊन पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी कडेगावचे उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, सरपंच अलका यादव, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, भिलवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे आदी उपस्थित होते. बालगंधर्व स्मारकाच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, काही व्यक्तींचे कार्य मैलाचा दगड ठरणारे असते. त्या काळी नटसम्राट बालगंधर्व यांनीही नाट्यक्षेत्रात नवी विचारधारा आणली, म्हणूनच नाट्यक्षेत्रात त्यांचं मोलाचं योगदान आहे. माझ्या SANGLIच्या जिल्हाधिकारी पदाच्या कार्यकालाच्या प्रारंभीच स्मारकाच्या पहिल्याच टप्प्याचे काम पूर्णत्वास येत असल्याचे आत्मिक समाधान आहे, असेही ते म्हणाले. जिल्हाधिकारी पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर पहिली क्षेत्रभेट बालगंधर्व स्मारक नागठाणे येथे करण्याचा मनोदय होता. त्यानुसार पहिली भेट इथे देत असल्याचं सांगून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, स्मारकाच्या माध्यमातून नटसम्राट बालगंधर्व यांच्या जन्मगावी त्यांच्या कामाच्या स्मृती जपल्या जाणार आहेत. या गावाला भेट देऊन कार्यक्रमाद्वारे नटसम्राट बालगंधर्व यांना अभिवादन करावे, अशा दर्जाचे काम या वास्तूचे व्हावे, अशा सूचना यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिले. पहिल्या टप्प्यातील उर्वरित निधीसाठी पाठपुरावा करून मंजुरीप्राप्त कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत. दुसऱ्या टप्प्यात आवश्यक उर्वरित कामाच्या मंजुरीसाठी पालकमंत्री व शासन स्तरावर पाठपुरावा करू, अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्र शासनाकडून नटसम्राट बालगंधर्व स्मारकास 3,46,74,505 रुपये निधी मंजूर असून यामध्ये स्मारकाची मुख्य इमारत व पोहोच रस्ते या कामांचा समावेश आहे. स्मारकाच्या मुख्य इमारतीत तळमजला व पोटमाळ्यासह पहिला मजला असे एकूण 1873.89 चौरस मीटर काम असून यामध्ये प्रदर्शन सभागृह, म्युझियम, ग्रंथालय, तिकीट रूम, 400 प्रेक्षक क्षमतेचे audit room, stage, green room, साधनगृहे, प्रतीक्षागृह आदी कामांचा समावेश आहे. इमारतीचे RCC काम, पूर्ण वीट बांधकाम, गिलावा, पत्रे, फरशी, प्लंबिंग ही कामे पूर्ण असून रंगकाम सुरू आहे. याबरोबरच फर्निचर, रेन वॉटर हार्वेस्टिंग, विद्युतीकरण, जोड रस्ता व गटर, कुंपण भिंत, acoustic audio video, stage light, CCTV, fire fighting system आदी कामांसह 7 कोटी 95 लाख रुपये अंदाजपत्रकाचा आराखडा त्रुटीपूर्ततेसह प्रशासकीय मान्यतेसाठी फेर सादर करण्यात आलाय.
आज नागठाणे येथे बालगंधर्व यांच्या स्मारकाला मी आज भेट दिली. कामकाज पहिल्या टप्प्यातलं कामकाज जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे आणि साधारणतः आज 36 लाखाचा निधी प्राप्त झाला तर त्याला वापरण्यायोग्य करता येईल. हा 36 लाखाचा निधी लवकरात लवकर या कामासाठी मिळवून देण्याचा मी जिल्हाधिकारी या नात्याने प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर टप्पा क्रमांक 2मध्ये इथे आपलं एक चांगलं सुसज्ज असं ऑडिटोरियम बांधायचं आहे की ज्याच्यामुळे इथे अनेक भागातल्या लोकांना आपले नाटक, वेगवेगळे प्रयोग सादर करता येतील. त्याचबरोबर नामवंत नाट्यमंडळींना सुद्धा आपले प्रयोग बालगंधर्वांच्या स्मृतिप्रित्यर्थ नागठाणे गावामध्ये त्यांना सादर करता येतील. यासाठी एक नवीन आराखडा, अंदाजे 8 कोटीचा आराखडा हा तयार करण्यात आलेला आहे. तोही आम्ही तात्काळ शासनाकडे पाठवून तोही मंजुरीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू. त्याचबरोबर नागेश्वर मंदिराचं तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये जे कामकाज झालेलं आहे, आज ग्रामस्थांनी अशी मागणी केली की हे हेमाडपंथी बांधकाम व्हावं, हे निस्सर पद्धतीने होऊ नये आणि यासाठी मी त्या प्रस्तावाला गती देईन. धन्यवाद.
Bureau report, 7 Star News.